K-G bailpremi या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे वडगाव या मैदानात. आज अं, पाहूया कोणकोणती बैल आली. पहिल्या भागात आपण बैल टाकली, आता दुसरी बैल कोणकोणती दाखल झाली ते आपण पाहणार आहोत. मित्रांनो बघा, बैल येते ते अजून. बकासूरची पण गाडी आली बघा. हो का, बकासूर आला, सगळ्यांचा लाडका. ज्या बैलाची सगळी वाट बघत होती त्यांच्यासाठी खास बकासूर आला. हो, सर्जा पण दाखल झालाय बघा मैदानात, सगळ्यांचा लाडका सर्जा. बाया नमस्कार. आज कसं नियोजन पालवे साहेबांच्या नंद्यावर केले वाटतं.
हो.
ही गाडी आधी नाही पळाली?
नाही पळाली.
पहिल्यांदाच.
हा, पहिल्यांदा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. अं, सदा मास्तर रेठरे यांचा माहिब्या पण बघा दाखल झालाय मैदानात. माहिब्या थारचा मानकरी दाखल झालाय बघा. एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल दाखल झाली बघा. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल. नमस्कार.
नमस्कार.
आज कसं केलंय नियोजन पायऱ्याचं? का घरची गाडी?
यांनी गेले शेती.
शेटने केले. शेट नमस्कार. घरची गाडी पळवताय काय?
नमस्ते. घरची गाडी नाही आज. आज आहेत दोन्हीला वेगवेगळं पैरे.
वेगवेगळे केले ती.
हो.
बरं बरं. चिक्क्या पण मैदानात दाखल झालाय बघा. नमस्कार.
नमस्कार.
आलं चिक्क्याला घेऊन?
हां,
आत्ताच आलं काय?
आताच पोचलो.
होय, उकरायला लागला आता.
मागच्या वेळेस
धुतल्याला सगळा घाण केलं त्याने का हो? फाटी बघितली का हो?
फाट्या आहे की, मागच्या वेळेस बघितली होती, चांगली फाटी आहे.
चांगले आहे ना? मित्रांनो बघा चिक्क्या कसा मस्ती करतोय. ड्रायव्हर नमस्कार. मित्रांनो आटील ड्रायव्हर येते बघा. आज कसं नियोजन केलंय? गाडी तुम्हीच असता त्याच्या? हां, नाशिकचा नवीन चेहरा. चालतंय, शुभेच्छा ड्रायव्हर. मित्रांनो एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सिकंदर पण मैदानात दाखल झाला. नमस्कार.
नमस्ते.
आत्ताच आला?
होय, काय बैल आता फाटी दाखवायला गेली.
आज काय दोन्ही पण आणली का काय?
दोन्ही मैदान मोठं चांगलं मैदान नामांकित म्हणून आणली दोन्ही.
हां, कसं काय आज किती दिवसातून काढला बाहेर?
नाही, परवा दिवशी आम्ही एक मला वाटतं किती तारखेला ते ह्याला कुर्डूला मैदान झालं ना, तिथं घरची गाडी पळवली.
हां हां,
तर बैल खाली सुट्टीला पडला त्यावेळेस तिथं पळवली गाडी.
चालतंय, शुभेच्छा. कॉकटेल पण मैदानात दाखल झाले बघा. कॉकटेल. नमस्कार. शेट आले नाही ती का अजून?
नाही तर आला अजून शेट येतील आता.
मागून येतील ना?
हम्म.
आहे का वातावरण बरं आहे का आज?
वातावरण आहे बरं, पण रात्री पडलाय वाटतं पाऊस इकडे.
हां, रात्री पडल्याला.
हा.
ही पण आले त्या. ही कायम असते का कॉकटेल बरं?
हा, प्रत्येक मैदानात असतात.
हा,
प्रत्येक मैदानात असतात बैलाला.
आज कसं पायऱ्याचं नियोजन केलंय?
आज शेटनीच केलंय नियोजन.
होय, बरं ड्रायव्हर, आज कुठली बैल घेऊन आला?
नमस्ते. आज ती टी व्ही घेऊन आलो.
ती टी आली मुंबईसनं कधी उतरली?
आले मुंबईतनं उतरून एक मैदान झालं नेवरीचं, तिथे एक नंबर तासानं कडनं पळून चार नंबर केला आणि आता ही मैदानात
हां हां मुंबईत गेल्यावर लय धमाका केला
मुंबईत झाल्या चांगल्या गाड्या झाल्या मुंबईत.
है का नाही?
आपला एकमेव कराड तालुक्यातला बैल आहे, इथं पण दहशत करतोय आणि तिथं पण, आणि सांगून आज दोन गाड्या आहेत त्या.
हां, तिथं गेल्यावर जिंक. चालतंय. आज किती गाड्या आणणार? नमस्कार. ह्याचं काय नाव? तो महाराज अमित पाटलांचाच आहे.
हो.
ह्यो कधी घेतलेला हो?
तो तिथेच असतो सांभाळायला लय दिवसाचा.
लय दिवसाचा आहे ना बैल? जुना दिसतोय बैल.
हा.
आज कुणा पळवताय काय माहीत आहे का?
यो तीनशे दोन बरं आहे.
होय, कलम कलम तीनशे दोन बरं आहे. एक्का पण मैदानात दाखल झालाय बघा. पेडगावचं मैदान गाजवलेलं एक्कानं. बाया नमस्कार.
नमस्कार.
आज एकच बैल आणला?
हो, एकच असत.
होय. फायनलचं एप दिसतेत सगळं आहे का ना?
हो.
आज कसं नियोजन केलं मग?
आहे आज खडक वाचला जीवावर.
होय.
हो.
हे कोणी केलं, शेटने का तुम्ही केलं?
शेटनेच केलं. नाही, शेटनेच केलं. हे आजचा पायरा खरं तर शेटनेच केला.
होय. नमस्कार. ह्याचं काय नाव?
जीवा.
जीवा आहे. जीवा आणि अक्का आहे.
उलट.
बुलेट आहे का? होय. सूरज नमस्कार.
नमस्कार.
आला मैदान आज भागातलं मैदान आहे ना?
आलो. हो, मोठं मैदान आहे, चांगलं आहे. नियोजन बियोजन चांगले केले आज.
मग आज कॅमेरा आहे का आज?
कॅमेरा आहे, बैल पण आहे त्यात पळायला.
कॅमेरा ना? होय.
हो आहे की.
बैल आहे ती आत्ता कुठली कुठली आहेत?
बैल आहे ते बासरे आहे, पक्षी आहे, नवीन घेतलेला अर्जुन आहे.
हम्म. होय.
हम्म.
अजून बावड्या नाही आल्या मैदानात.
बावड्या नाही आला, यायला लागलाय.
होय.
हो.
ही पण कॅमेरा असते ना नवीन?
हा, ह्यो पण कॅमेरा असतो.
होय, नवीन आहे.
हा, नवीन घेतला.
चाल. नमस्कार.
नमस्कार, बोला.
आत्ताच आला?
हो, आत्ताच.
मित्रांनो, लक्ष पण आलाय बावधनचा, ज्या बैलानं पेडगावचं मैदान आदतमध्ये गा आदतमध्ये गाजवलेलं ना?
हो, आजच.
लारा आणि ही गाडी लय पळालेली आहे का नाही? त्या दिवशी फायनल घेतला ना?
काय
मागच्या वेळेला एक नंबर केला ना?
केला एक नंबर केला, त्याच्यानंतर तीन नंबर केला लारा बरोबर बरोबर हो.
केला? बर बर चाल. नो खुट्टावाडीकरांचा रावण पण मैदानात दाखल झालाय. नमस्कार. आत्ताच आलाय?
होय, आत्ता आलो.
आज त्या नवीन चेहरा आहे, मी विचारलं तेच नाही.
होय, नवीन होय, बुलढाणा नाही, फौजीने केले नाही.
हे कोणी केलं? तुम्ही केलं नियोजन? फौजीने केले?
हो,
किती दिवसांना रावणला बाहेर काढला आज?
आपल्या इथं झालं गावाकडं मैदान, तिथं पळालो.
हां.
चार दिवसांनी निघालो आज बाहेर.
हम्म.
चार दिवसांनी.
होय. बर बर. बाय नमस्कार. कुठला बैल?
जो अंजीर शुभम ड्रायव्हर.
शुभम ड्रायव्हर यांचा अंजीर पण मैदानात आलाय बघा. आज कसं नियोजन केलं अंजीरचं?
ड्रायव्हरनेच केलं.
ड्रायव्हरने केले? कुठले ड्रायव्हर बसते? शुभम ड्रायव्हरच.
मग कोण बसतं?
बैल शुभम ड्रायव्हर कसे आहे, आजच्या ड्रायव्हर गाडी आणणार आहे.
अच्युत ड्रायव्हर आहे ती. होय. काय बैलाचं नाव?
राणा.
राणा. ह्यो राणा कुठल्या गावचा?
बेवरी.
बिहुरीचा राणा. आज कोणासोबत पाहणार आहे?
अं, शिवराज भाऊ इंगवले त्यांचा.
लखन.
नाही ना.
मग
दु- हा सरकार सरकार हा, ते भाऊनीच नियोजन केलं तर मधनींनी इकडं बैल घेऊन जायला लावला रात्री.
संग्राम बरं सरकार सरकार बरोबर. हां. हम्म. आज एकच बैल आणला.
हा, एकच बैल.
चालतंय. नमस्कार. कुठल्या गावचा बैल?
हे बरोबर.
वडगावचा.
हे बरोबर.
बोरगाव, भये बोरगाव. ह्याचं काय नाव?
पहिलवान.
पहिलवान. आत्ताशी आलाय काय?
हो, आत्ता झालं.
आज कोणासंग पायरा करताय?
हे काल्याचा बैल आहे.
काल्याचा.
हा.
कुणी केलं नियोजन?
ते मित्रांनी केले.
ड्रायव्हर कोण असतो याच्या?
ते उंडाळ्याचा ड्रायव्हर आहे.
होय.
कधी आला?
सागर नमस्कार.
नमस्कार.
आज एकच बैल आणला?
आहे की दुसरा येतोय मागणं गाडीत आहे.
होय. जालवा.
जलवा जलवा येतोय.
ह्याचं काय नाव आहे?
ह्याचं मायकल.
ह्यो मायकल आहे.
हम्म.
आज कुणा संग मायकलचं नियोजन?
यो रायबान आहे.
रायबान आहे.
हो.
रायबान आपल्या ह्यांच्यापाशी येतो, गुंडा पवारांच्यापाशी.
गुंडा पवार. हम्म, हम्म.
चांगलं नियोजन आहे मग.
होय.
आणि ह्याचं जालवाचं?
जलवा तो माळशिरसमधला बैल आहे.
माळशिरसमधलं आहे.
हम्म.
आज ड्रायव्हर कोण बसणार आहे ते?
ड्रायव्हर आता बघ, त्यांचा ड्रायव्हर कोण आहे?
होय.
नमस्कार.
काय नाव ह्याचं?
बुलेट.
बुलेट. ह्यो कुठल्या गावचा बुलेट?
शंभूबाजी ग्रुपकडे बस.
शंभूबाजी ग्रुप खडक वासलेकरांचा बुलेट. आज एकच बैल आणला?
नाही, दोन आणले. जीव आहे का नाही?
जेव्हा एक आणलाय. आज कसं पायरा केलाय?
त्याला एक काय आणि याला कुठला तरी बैल शेटने.
हां. होय. मित्रांनो, मांगड्या तात्यांची गाडी पण आली बघा. सुंदर बॉस वजीर. अजून उतरवली नाही ती बैल बघा. बघा, मोत्या पण दाखल झालाय बघा मैदानात. मोत्या, मोत्याच्या अंगावर जरा वेगळंच काय काय टाकलंय नाव.
केलं नक्की नक्की. आज चांगलं नियोजन आहे.
बघूया आपण बघा.
शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद दादा.
इकडं दिलखुश, दिलखुश लिहिले. दिलखुश का लिहिले या इकडं? दालच्या पुलाव. तुम्ही नाव टाकले, तुमच्या दावणीला उतरलाय. होय. आज कुणा संग पाहणार आहे?
केले काकांनी पाहिलं.
होय, शंकर. मित्रांनो, लारा पण मैदानात दाखल झालाय बघा.